हॅलो फ्रेंड्स, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे मनाचे धागे. पुण्याच्या एका जुन्या वाड्यात इरा नावाची तरुणी तिच्या आजीसोबत राहायची. साधं, शांत आयुष्य तिचं. पण तिच्या डोळ्यात नेहमी एक प्रश्न लपलेला असायचा, माझं खरं गुपित कोण जाणतं? एका पावसाळी संध्याकाळी ती वाड्याच्या जुन्या माळ्यावर गेली. तिथं तिला एक जुना लाकडी संदूक दिसला. कुलूप गंजलेलं होतं. तिनं कसाबसा उघडला. त्यात एक जुनी डायरी होती. पहिलं पान उघडलं आणि तिच्या अंगावर शहारे आले. प्रिय इरा, हे वाचताना तू मोठी झालेली असशील. तुझ्या आयुष्यात एक दिवस असा येईल, जेव्हा तुला प्रेम, विश्वास आणि धैर्य यांचा खरा अर्थ कळेल. हे पत्र तिच्या आईचं होतं, जी इराला लहान असतानाच सोडून गेली होती. पण शेवटच्या ओळींनी ती थरथरली. तुझ्या आयुष्यात जो माणूस तुला सर्वात जास्त गूढ वाटेल, तोच तुझा मार्ग दाखवणारा असेल. दुसऱ्या दिवशी महाविद्यालयात नवीन विद्यार्थी आला. आरव. शांत, गंभीर, पण त्याच्या डोळ्यात एक गूढ चमक होती. इराचं लक्ष नकळत त्याच्याकडे जाऊ लागलं. एके दिवशी कॉलेजच्या लायब्ररीत आरवच्या हातातून एक जुना कागद खाली पडला. इरानं उचलून पाहिला. तोच हस्ताक्षर, जे तिच्या आईच्या पत्रात होतं. इराचं हृदय धडधडायला लागलं. हा कोण आहे आणि माझ्या आईच्या गुपिताशी याचा काय संबंध? पावसाळ्याच्या एका संध्याकाळी आरव आणि इरा वाड्याच्या जुन्या माळ्यावर उभे होते. आरवनं शांतपणे सांगितलं, तुझ्या आईनं मला वचन दिलं होतं की तुझं मन तुटू नये म्हणून मी योग्य वेळ येईपर्यंत तुझ्यापासून दूर राहीन. मी तिचा मित्र होतो आणि आता तुझ्या आयुष्यातला सावलीतला प्रकाश. इराच्या डोळ्यात अश्रू आले. तिने विचारलं, पण तू इथे का आलास? आरव स्मितहास्य करत म्हणाला, कारण आता वेळ आली आहे, तुला स्वतःचं खरं प्रेम आणि तुझं गुपित समजण्याची. त्या रात्री इराला आईचं शेवटचं पत्र सापडलं. इरा, प्रेम म्हणजे फक्त हृदयाचं आकर्षण नाही, ते विश्वासाचं गूढ आहे. जेव्हा कोणी तुझ्या अश्रूंच्या मागे दडलेलं स्वप्न ओळखतो, तेव्हाच खऱ्या प्रेमाचा जन्म होतो. आरव हा तुझा तो धागा आहे, जो तुटलेलं आयुष्य पुन्हा जोडेल.
त्या दिवसानंतर इरा आणि आरवचं नातं फुलायला लागलं. जुन्या वाड्यातलं गूढ उलगडलं आणि त्या गूढातूनच एक प्रेरणादायी प्रेमकथा जन्माला आली. धन्यवाद. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.